नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती औसा जिल्हा लातूर या ठिकाणी आवक आलेली सहा क्विंटल, कमीत कमी दर आहे दहा हजार पाचशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे दहा हजार सातशे रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर दहा हजार पाचशे सदुसष्ट रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी आवक आलेली दहा क्विंटल, कमीत कमी दर आहे नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे दहा हजार तीनशे रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती उदगीर या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार नऊशे चाळीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर अकरा हजार सहाशे पंच्याण्णव रुपये क्विंटल.